यापूर्वी कधीही तुम्ही तुमच्या पितरांसाठी तर्पण विधी केलेला नसेल तर हा व्हिडिओ बघून तुम्ही इझिली घरच्या घरी आपल्या पितरांसाठी तर्पण विधी करू शकाल. इतक्या सोप्या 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 पद्धतीने घरच्या घरी 3 पिढ्यांच्या पितरांसाठी तर्पण कसे करावे हे मी तुम्हाला प्रत्यक्षात करून दाखवणार आहे. आणि इथे एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे जेव्हा आपण पुरुषांसाठी तर्पण विधी करतो, म्हणजे आपल्या कुळातील जे वारलेले पुरुष मंडळी आहेत त्यांच्यासाठी तर्पण विधी करतो, त्यावेळेला वेगळा मंत्र म्हणायचा आहे. आणि जेव्हा आपल्या घरातील ज्या महिला वारलेल्या आहेत त्यांच्यासाठी आपण तर्पण विधी करतो त्यावेळेला वेगळा मंत्र म्हणायचा आहे. पुढे मी तुम्हाला सांगणार आहे पुरुषांसाठी कोणता मंत्र म्हणायचा आणि महिलांसाठी कोणता मंत्र म्हणायचा आहे. त्यापूर्वी तर्पण विधी करताना दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. एक आसन घ्यायचं, त्या आसनावर आपण बसायचं, आपलं दक्षिणेकडे तोंड येईल असं. आणि त्यानंतर आता जे साहित्य सांगणार आहे किंवा तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत आहे ते आपल्या समोर आपल्याला साहित्य ठेवायचं आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला तुमच्या जवळ आसपास कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल तर तिथे इझिली मिळून जाईल. यासाठी आपल्याला जव लागणार आहेत, काळे तीळ लागणार आहेत, चंदन पावडर लागणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं दर्भाची काडी लागणार आहे. या चारही गोष्टी तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जातील. त्यानंतर आपल्या घरातलं आपल्याला एक ताम्हण घ्यायचं आहे, तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, एक पळी घ्यायची आहे आणि एक छोटासा पेला घ्यायचा आहे. आता तांब्याच्या तांब्यातच सगळं साहित्य मिक्स करायचं आणि त्या तांब्यानेच तिलांजली द्यायची हे चुकीचं आहे. त्यामुळे तांब्यातल्या तांब्यातलं पाणी दुसरा एक छोटासा जो पेला घेतलेला आहे त्याच्यामध्ये ओतायचं आणि त्या पेल्यामध्ये आपल्याला सर्व साहित्य अर्पण करायचं आहे. आणि हो, तांदूळ सांगायचे राहिले, थोडेसे तांदूळ सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. ज्या छोट्या पेल्यामध्ये आपण पाणी ओतून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये सुरुवातीला चंदन पावडर टाकायचं, काळे तीळ टाकायचे, जव टाकायचे आणि थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. आणि चंदन पावडर त्या पाण्यामध्ये पूर्ण विरघळूपर्यंत, मिक्स होऊपर्यंत ते पाणी आपल्याला हे सगळं साहित्य टाकलेलं हलवून घ्यायचं आहे पळीने चांगलं. आणि हो, तीळ जे आहेत ते थोडेसे जास्त टाकायचे आहेत, कारण या तर्पण विधीमध्ये किंवा पितरांच्या कोणत्याही विधीमध्ये काळ्या तिळांना खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे व्यवस्थित काळे तीळ टाकायचे आहेत. आता त्यानंतर दर्भाची काडी एक आपल्याला घ्यायची आहे, ती दुमडून घ्यायची आहे आणि ती आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला धरायची आहे. त्या दर्भाची काडी आपला जो उजव्या हाताचा अंगठा आहे त्या अंगठ्यापर्यंत येईल अशा प्रकारे धरायची आहे. बघा इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि हो, तुम्हाला जर मिळाले किंवा तुमच्याकडे असतील तर पांढरे फुलं सुद्धा तुम्ही या पाण्यामध्ये टाकू शकता. महिला पुरुष दोघंही हा तर्पण विधी करू शकतात. सुरुवातीला आपल्या कुळातील जे वारलेले पुरुष मंडळी आहेत त्यांच्यासाठी आपल्याला तिलांजली अर्पण करायची आहे आणि त्यानंतर आपल्या कुळामध्ये ज्या वारलेल्या महिला आहेत त्यांच्यासाठी आपल्याला तिलांजली अर्पण करायची आहे.
पुरुष मंडळी जी असतात ते तुम्हाला जर वडील नसतील तर त्यांना तुम्ही तिलांजली अर्पण करू शकता. तुम्हाला जर आई नसेल त्यांना तुम्ही तिलांजली अर्पण करू शकता. तुम्हाला आजोबा नसतील, आजी नसतील त्यांना, पंजोबा नसतील, पणजी नसेल त्यांना, म्हणजे आपल्या कुळातील 3 पिढ्यांच्या पितरांसाठी आपण हा तर्पणविधी करू शकतो. आणि ज्या वेळेला आपल्याला पितृदोष लागत असतो तर तो सुद्धा 3 पिढ्यांच्या पितरांचा लागत असतो. त्यामुळे आपण ज्याही काही सेवा करतो त्या 3 पिढ्यांच्या पितरांसाठी आपल्याला करायच्या असतात. आणि महिला त्यांच्या माहेरकडच्या पूर्वजांना किंवा पितरांना तिलांजली देऊ शकतात किंवा त्यांच्यासाठी तुम्ही हा तर्पणविधी करू शकतात. कारण महिलांना सासरचा आणि माहेरचा दोन्हीकडचाही पितृदोष लागत असतो. त्यामुळे या पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी किंवा तुमच्या माहेरी पितृ कधी असतात त्या दिवशी तुम्ही माहेरच्या पितरांना तिलांजली या प्रकारे देऊ शकता. माहेरच्यांकडे तुम्हाला जर वडील नसतील त्यांच्यासाठी, तुम्हाला जर आई नसेल तर त्यांच्यासाठी तुमची आजी, आजोबा, पणजी, पंजोबा अशा 3 पिढ्यांपर्यंतच्या पितरांना आपण तिलांजली देऊ शकतो. त्यांच्यासाठी हा तर्पणविधी करू शकतो. हा तर्पणविधी पितृपक्षामध्ये तुमच्या पितरांची जेव्हा तिथी असेल त्या तिथीला तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला तुमच्या पितरांची तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही करू शकता किंवा अगदी दररोज जरी तुम्ही हा तर्पणविधी केला तरी सुद्धा चालेल, कारण हा काही खूप अवघड नाहीये. आणि तुम्हाला जर हवं असेल तर 12 महिने सुद्धा तुम्ही करू शकता किंवा प्रत्येक महिन्याला जेव्हा अमावस्या येते तर अमावस्या अमावस्या सुद्धा तुमच्या पितरांसाठी तुम्ही हा तर्पणविधी करू शकता. तुम्हाला जर प्रखर पितृदोष सांगितलेला असेल, नारायण नागबळी करायला सांगितलं असेल, पितृदोषामुळे कोणत्याच कामात तुम्हाला यश मिळत नसेल तर नक्कीच तुम्ही प्रत्येक महिन्याच्या अमावस्या अमावस्येला हा तर्पणविधी घरच्या घरी करू शकता. तर्पणविधी करताना सुरुवातीला जर आचमन केलं तर अतिशय उत्तम आहे. आचमन केल्याने आपल्या मनाची आणि शरीराची शुद्धी होते. त्यानंतर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं 5 वेळा म्हणायचं आणि त्यानंतर आपलं पूर्ण नाव घ्यायचं. आता जिथे मी माझं पूर्ण नाव घेत आहे, माझ्या गोत्राचा उच्चार करत आहे, माझ्या आडनावाचा उल्लेख करत आहे, तिथे तिथे तुम्ही तुमच्या पूर्ण नावाचा उच्चार करायचा, तुमच्या गोत्राचा उच्चार करायचा आणि तुमच्या आडनावाचा तुम्हाला उल्लेख करायचा आहे. आणि त्यानंतर मग आपल्या पूर्वजांना, पितरांना आपल्याला तिलांजली अर्पण करायची आहे. आणि तुमचे जर 2 आडनावं असतील तर दोन्हीही आडनावाचा तुम्हाला उल्लेख करायचा आहे. जसं की बघा, माझ्या सासऱ्यांचं आडनाव आहे जोशी, पण त्यांनी काय केलेलं आहे की त्यांचे जे मुलं आहेत त्या मुलांना त्यांच्या गावाची आठवण राहावी म्हणून त्यांच्या गावाचं नाव होतं हिंगणी, तर त्यांनी मुलांना हिंगणीकर असं आडनाव दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही लावताना काय करतो, जोशी हिंगणीकर दोन्हीही आडनाव लावतो. म्हणजे कारण आमचे जे पूर्वज होते त्यांचं आडनाव जोशी होतं आणि आमच्या सासऱ्यांनी आम्हाला पुढे आता हिंगणीकर दिलेलं आहे. तर मग जोशी हिंगणीकर कुळातील, म्हणजे हिंगणीकर आडनाव जेव्हापासून आलेलं आहे तेव्हापासून जर त्यातलं कोणी वारलं असेल तर त्यांना पण, आणि जोशी कुळ हे पूर्वीपासून आहे त्यामुळे जोशी कुळातील पण. ही फक्त प्रार्थना आहे. आता जे सांगत आहे ते म्हणताना आपल्याला तिलांजली अर्पण करायची नाहीये, हात जोडून फक्त प्रार्थना करायची. मी प्रांजली सचिन हिंगणीकर काश्यप गोत्राची जोशी हिंगणीकर कुळातील 3 पिढ्यांच्या पितरांना, पूर्वजांना मी तिलांजली अर्पण करत आहे. नमस्कार करायचा आणि त्यानंतर आता खऱ्या अर्थाने आपल्याला तर्पण विधी करायला सुरुवात करायची आहे. तर्पण विधीसाठी एक ताम्हण घ्यायचं, उजव्या हातामध्ये दर्भाची काडी पकडायची अंगठ्याला लागून अशी, डाव्या हातामध्ये जे सर्व साहित्य आपण मिक्स केलेलं आहे पाण्यामध्ये तो पेला धरायचा आणि आता जे सांगणार आहे याप्रमाणे तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्हाला जर वडील नसतील तर कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. मग या जागी तुम्हाला ज्या कोणत्या पुरुष मंडळींना आजोबा पंजोबा त्यांचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. मी प्रांजली सचिन हिंगणीकर काश्यप गोत्राची, माझे वडील नंदकुमार सखाराम पंत कुकडे गोत्रवत्स यांच्या मुक्ती आणि तृप्तीसाठी तिलांजली अर्पण करत आहे, हे म्हणायचं. आणि त्याच्यानंतर मग आता मंत्र सांगते पुरुष मंडळींसाठी, तो मंत्र म्हणत 3 वेळा आपल्याला हे पाणी जे आहे तीळ मिश्रित ते आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्यावर टाकायचं आहे. हातावर मुठीत पाणी टाकायचं नाही, अंगठ्यावर पाणी टाकायचं आहे. तस्मै स्वदः नमः हा मंत्र म्हणायचा आणि 3 वेळा पाणी अर्पण करायचं आहे. मंत्र फक्त एकच वेळा म्हणायचा आहे. परत एक वेळा मंत्र सांगते पुरुषांसाठीचा, तस्मै स्वदः नमः, तस्मै स्वदः नमः, तस्मै स्वदः नमः. आता महिलांसाठी तर्पण विधी कसा करायचा, त्यांच्यासाठी कोणता मंत्र बोलायचा ते दाखवते आणि सांगते. तुमची आई वारलेली असेल, आजी वारलेली असेल, पणजी वारलेली असेल तर अशा 3 पिढ्यांपर्यंत ज्या ज्या महिला वारलेल्या आहेत त्यांच्यासाठी तुम्ही हा तर्पण विधी करू शकता. ताम्हणावर हात धरायचा, उजव्या हातामध्ये दर्भाची काडी घ्यायची अंगठ्याला लागून, दुसऱ्या हातामध्ये सर्व साहित्य मिक्स केलेलं पाण्याचा पेला घ्यायचा आणि हे म्हणायचं, मी प्रांजली सचिन जोशी काश्यप गोत्राची, माझी आजी सिंधुबाई सखारामपंत कुकडे गोत्रवत्स त्यांच्या मुक्ती आणि तृप्तीसाठी मी तिलांजली अर्पण करत आहे. आणि हा मंत्र म्हणायचा, तस्सै स्वध नमः, तस्सै स्वध नमः, तस्सै स्वध नमः. फक्त एक वेळा मंत्र म्हणायचा आणि 3 वेळा आपल्या अंगठ्यावर आपल्याला पाणी सोडायचं आहे. या प्रकारे महिलांना तिलांजली अर्पण करायची आहे. महिलांनी त्यांच्या माहेरच्या पितरांसाठी आणि पुरुषांनी त्यांच्या कुळातील पितरांसाठी अशा प्रकारे तर्पणविधी करायचा आहे. खूप डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे, तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. महिलांनी त्यांच्या सासरचंच नाव घ्यायचं आहे स्वतःचं, जसं की तुमचं, तुमच्या नवऱ्याचं, तुमच्या सासरच्या गोत्राचा उल्लेख करायचा आहे, सासरचंच आडनाव आणि मग तुमची आजी पणजी त्यांचं नाव.